सदर ही बॅटरीच्या ज्या गाड्या टू व्हीलर आणल्या जातात, प्रामुख्यानं स्विगी, झोमॅटो या ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून सर्रासपणे चालवल्या जातात. सभापती महोदय, 25 किलोमीटर प्रति वॅटपेक्षा कमी आउटपुट देणारी इलेक्ट्रिक मोटर बसवलेली आहे का हे बघण्याची जबाबदारी ही परिवहन खात्याची असते, परंतु त्यापेक्षा कमी त्याचं लिमिट आहे असं समजून त्या गाड्या घेतल्या जातात सभापती महोदय. आणि त्याचं वजन जे आहे ते बॅटरीशिवाय 60 किलोग्राम पेक्षा कमी आहे. सभापती महोदय, ही वस्तुस्थिती आहे की अशा काही घटना सन्माननीय सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे आरटीओच्या आणि प्रामुख्यानं पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी 211 गुन्हे दाखल झालेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि ज्या बाईक आहेत त्या 889 बाईक जप्त केलेल्या आहेत. सभापती महोदय, अशा पद्धतीनं काही खेळण्यासाठी काही ह्या चिनी बनावटीच्या गाड्या आणल्या जातात टू व्हीलर. काही ठिकाणी जे प्रोडक्शन असतं ते सोसायटीच्या आवारामध्येच त्या गाड्या चालवत आहे म्हणून आणल्या जातात आणि रस्त्यावर आणणार नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याकडे त्या गाड्या रजिस्ट्रेशनसाठी येत नाही. परंतु भविष्यामध्ये सन्माननीय सदस्यांनी सांगितल्यानुसार आम्ही हाही विचार करतो की ह्या गाड्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन आरटीओच्या मार्फत होऊनच त्या गाड्या रस्त्यावर कशा येतील आणि त्यामुळे अपघात कसे टळतील याची दक्षता परिवहन खाते घेणार.